श्री गणेशाय नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. सर्वांचं हार्दिक स्वागत आणि सर्वांना नवरात्रोत्सव आणि ललिता पंचमीच्या शुभेच्छा. आज पुन्हा एकदा एक वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत. माझा नेहमीच काहीतरी चांगलं सोपं देण्याचा प्रयत्न असतो. आज घेऊन आलो आहोत भोपळ्याची कोशिंबीर. त्यासाठीचं साहित्य असं, दुधी भोपळ्याच्या उकडलेल्या फोडी या आम्ही कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून उकडून घेतल्या होत्या आणि यांचं पाणी आपण इतर कशातही वापरू शकतो, ते टाकून देऊ नये. तसंच साधारणतः 4 चमचे दही, अगदी थोडी हळद, मोहरी, थोडासा हिंग, एक सुकी कोरडी मिरची तुकडे करून, चवीप्रमाणे मीठ आणि साखर आणि फोडणीसाठी तेल. लवकरच आपण कृतीच्या व्हिडिओत भेटूया.